नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वतःवर प्रेम कसे करायचे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत.
स्वतःवर प्रेम करा हे दोन शब्द तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलण्याची शक्ती बाळगतात. तुम्हाला अशी शक्ती आणि आनंद देतात जो हे जग कधीही हिरावून घेऊ शकत नाही. उदाहरण द्यायचे झाले तर राजा जनक यांचे स्वतःवरील प्रेम इतके महान होते की त्यांनी जगाला आश्चर्यचकित केले. अष्टावक्र ऋषींचे शिष्य असलेले राजा जनक यांचे स्वतःवरील प्रेम केवळ जीवनातील बदलत्या गोष्टींपुरते मर्यादित नव्हते, तर ते अद्वितीय होते. जगातील विलासितापलीकडे ते त्यांच्या उच्च आत्म्यासाठी होते. आपल्यापैकी बरेच जण स्वतः आरामदायी राहण्यासाठी, स्वतःला जसे आहोत तसे स्वीकारण्यासाठी संघर्ष करत असताना राजा जनकांच्या जीवनातून प्रेरणा घेऊ शकतात. जेव्हा आपल्याला आपल्या अस्तित्वाचे महत्त्व कळते, तेव्हाच आपण धावत्या आयुष्यातून थोडा वेळ थांबू शकतो, स्वतःबद्दलचे आपले मत सोडून देऊ शकतो आणि एकदा स्वतःवर प्रेम करू शकतो. स्वतःवर प्रेम करणे हा आपल्या सर्वांचा जन्मसिद्ध हक्क आहे, मग तो आपला सांसारिक दर्जा, कमतरता, यश आणि जीवनाचा टप्पा काहीही असो. स्वतःला प्राधान्य द्या आणि जीवनाबद्दल तुम्हाला अधिक सखोल दृष्टिकोन कसा मिळतो ते पहा. तुम्हाला प्रश्न पडेल की स्वतःवरच्या निःशर्त प्रेमाची ही अवस्था कशी मिळवायची? अपूर्णता स्वीकारली आणि जीवनातील सर्व पडझड आणि अडखळणे स्वीकारले, असा कोणी आहे का ज्याने स्वतःवर प्रेम करण्यासाठी संघर्ष केला नाही? जीवनाची गुंतागुंत असूनही ही एक साधी गोष्ट करणे शक्य आहे का? हो, आहे. खरं तर तुम्ही स्वतःलाच ते देणे लागता. स्वतःवर प्रेम कसे करावे आणि कुठून सुरुवात करावी याबद्दल विचार करत आहात? मग स्वतःवर प्रेम करण्याच्या दिशेने ती लहान पावले उचलण्यासाठी काही मार्गदर्शक तत्त्वे पाहू. स्वतःवर प्रेम करण्याचे मार्ग पहा. 1. तुमच्या शरीरावर प्रेम करून सुरुवात करा. स्वतःवर प्रेम करण्याचा प्रवास शरीरापासून सुरू होतो. कल्पना करा की जर तुम्हाला जागे झाल्यावर तुमचे शरीर गेलेले आढळले, तर तुम्ही ओरडूनही तुमचा धक्का व्यक्त करू शकणार नाही. तुम्ही जगाचा आनंद घेता आणि तुमच्या शरीरातून त्याचे दुःख देखील जाणवते. ही एक अशी देणगी आहे जी प्रेमाने आणि काळजीने घेतली पाहिजे. ते तुमचं शरीर आहे आणि आयुष्यभरासाठी ते एकमेव शरीर आहे. काहीही असो, तुमच्या शरीरावर प्रेम करा. तुमच्या शरीरावर प्रेम करण्यासाठी काही टिप्स. 1. तुमचा दृष्टिकोन बदला. जर तुम्हाला तुमच्या शरीराबद्दल थोडीशीही नापसंती असेल तर आत्ताच बदला. तुमच्या शरीराचा स्वीकार करायला सुरुवात करा. तुमच्या शरीरावर जसे आहे तसे प्रेम करा आणि त्याऐवजी तुमच्या आरोग्यासाठी सुधारात्मक पावले उचला. 2. निरोगी खा. तुमच्या आरोग्यासाठी जे फायदेशीर आहे ते खा आणि तुमच्या खाण्याच्या सवयी तुमच्या तृष्णेपेक्षा तुमच्या बुद्धिमत्तेनुसार नियंत्रित होऊ द्या. 3. सकाळी फिरायला जा. योगा करा. नियमित सकाळी फिरायला जा आणि योगाभ्यास केल्याने शरीर मजबूत होते आणि ते निरोगी आणि तंदुरुस्त राहते. जर तुम्ही तणावमुक्त, आत्मविश्वासू, आनंदी आणि गतिमान असाल तरच स्वतःवर प्रेम करणे शक्य आहे. 2. नकारात्मकतेपासून दूर राहा. जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल नकारात्मक विचारांनी भरलेले असता तेव्हा स्वतःवर प्रेम करायला शिकणे कठीण होते. तुमच्या अयोग्यतेबद्दलचे विचार एखाद्याला स्वतःत आरामदायी राहण्यास अडथळा ठरतात. ऊर्जा कमी करणाऱ्या या भावना निर्माण होतात. अशा प्रकारे तुमच्या मनाला शिस्त लावणे आणि स्वतःला कमी लेखणाऱ्या विचारांपासून मुक्त करणे ही स्वतःवर प्रेम करण्याची दुसरी पायरी आहे. बऱ्याचदा स्वतःची इतरांशी तुलना केल्याने स्वतःवर शंका येते. आपण आपल्या वेगळेपणाची कदर करायला विसरतो. नकारात्मक विचारांमध्ये रमू नये म्हणून तुमच्या मनाला शिस्त लावा. त्याऐवजी त्यांचे मूकदर्शक राहा. विचार तसेच राहू द्या. पाणी जे करू शकते ते पेट्रोल करू शकत नाही आणि तांबे जे करू शकते ते सोने करू शकत नाही. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येकाची रचना विशिष्टतेच्या प्रमाणात केली गेली आहे, जेणेकरून आपण केवळ आपले अद्वितीय व्यक्तिमत्व बनूनच ते पूर्ण करू शकतो. तुम्हीच तुमचे ध्येय साध्य करू शकता. अस्तित्वाने तुम्हाला इतके प्रेम केले की तुम्हाला बनवल्यानंतर त्याने साचा तोडला, जेणेकरून तुमच्या प्रकारचा दुसरा कधीही बदलला जाणार नाही, असे गुरुदेव श्री रविशंकर म्हणतात. असेही काही वेळा येतात जेव्हा आजूबाजूच्या वातावरणातून आणि लोकांमधून अयोग्यतेची भावना निर्माण होते. या क्षणांमध्ये स्वतःवर प्रेम कसे करावे बरं? तुमच्या मनासाठी काही व्यावहारिक शहाणपण तुम्हाला अप्रभावित राहण्यास मदत करू शकते.
3. तुम्ही तुमच्या शरीर आणि मनापेक्षा जास्त आहात. जेव्हा आपल्या ओळखीचे मानक निकष शरीर आणि मन अनुक्रमे दिसण्यात आणि तीक्ष्णतेत घट होते तेव्हा आपला आत्मविश्वास गमावतो. तथापि, आपल्यामध्ये असा एक भाग आहे जो कधीही बदलत नाही. बदलत्या मन आणि शरीराच्या पलीकडे एक घटक. आपल्या स्वतःची एक झलक आपल्याला सर्वात मोठ्या आत्मविश्वासाने सक्षम करते आणि आपण स्वतःवर पूर्वी कधीही न पाहिलेल्या प्रेमाने प्रेम करायला शिकतो. हा घटक म्हणजे चेतना, जी आपल्या सर्वांमध्ये आनंद आणि प्रेमाचा स्रोत आहे. ध्यान आपल्या अस्तित्वाच्या या पैलूशी जुळवून घेण्यास मदत करते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.